नमस्कार, शारदीय नवरात्रोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण navdurga या सदरमध्ये आज अशा एका नवदुर्गेला भेटणार आहोत की ज्यांनी आधीपासून ठरवलं होतं की मला अशा वेगळ्या क्षेत्रात कार्य करायचंय की त्या क्षेत्रात आधी कुणीही कार्य केलेलं नसेल आणि त्यांनी त्या क्षेत्रात जाऊन आज चांगल्या प्रकारे त्या कार्यही करत आहे, यशही संपादन केलेले आहे. अशा आजच्या आपल्या navdurga आहेत डॉ. रंजना कदम - पोवार. आपण खास बातचीत करणार आहोत मॅडमशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
मॅडम, तुम्ही उमेद केअर सेंटर याच्या संस्थापिका तुम्ही आहात, तर थोडंसं तुम्ही उमेद केअर सेंटरची तुमची जी जर्नी आहे, त्याचा जो प्रवास आहे त्याविषयी थोडं सांगाल.
उमेद केअर सेंटर ही जी संस्था आहे त्याची स्थापना 2000 साली झाली, सप्टेंबर 2000 साली, म्हणजे 7 सप्टेंबर 2025ला 25 वर्ष पूर्ण झाले आपल्या संस्थेला.
अरे वा, मस्त.
त्याची सुरुवात होण्यामागचं कारण की पुण्यामध्ये बघितलं तर सगळीकडे वृद्धाश्रम आहेत. वृद्धाश्रमामध्ये जे हिंडते फिरते असतात आजी आजोबा, जे वयस्कर असतात, जे स्वतःची कामं स्वतः नाही करू शकत, अशा लोकांसाठी वृद्धाश्रम असतात. पण ते जेव्हा आजारी असतात किंवा ते जेव्हा आजारी पडतात किंवा जागेवर पडतात तेव्हा त्यांची नर्सिंग केअर घेणं किंवा त्यांची रोजची रोज जी काही कामं आहेत, मेडिसिन देणं म्हणा किंवा रोजची देखभाल करणं, तर ती करणाऱ्या संस्था नव्हत्या. तर त्यावेळेस माझ्या डोक्यात असं आलं की आपण रेग्युलर प्रॅक्टिस न करता असं काहीतरी करावं ज्याची आज समाजाला फार गरज आहे. प्रॅक्टिस करणारे डॉक्टर भरपूर आहेत, हॉस्पिटल्सही भरपूर आहेत, वृद्धाश्रमही आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन गरज कोणती आहे, तर ती गरज आज तीव्रतेने मला तेव्हा जाणवली 25 वर्षापूर्वी आणि उमेदचा जन्म झाला.
बरोबर. मेन उद्देश काय आहे?
तर जसं मी म्हटलं की माझ्या लक्षात आली की गरज काय आहे खरं तर, की आजकाल आपण बघतो की माणसांच्या गरजा, रोजची वाढती महागाई, या सगळ्यांना तोंड देत घरातल्या प्रत्येक व्यक्तीला बाहेर पडावं लागतं कामासाठी, पैसे कमवण्यासाठी.
बरोबर.
त्यावेळेस जर घरात जर कोणी सिनियर सिटीजन असतील किंवा जे आजी आजोबा आहेत किंवा वृद्ध आहेत आणि ते स्वतःचं स्वतः नाही करू शकत, तर अशांना घरी कोणी बघणारं नसतं. त्यावेळेस अशा लोकांसाठी आपल्या संस्थेमध्ये आपण ऍडमिट करून घेणं, त्यांची नर्सिंग केअर करणं, त्यांना मेडिसिन देणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सुकर होणं हा त्याच्यामागचा उद्देश होता आणि त्यामुळे आपण जास्त फोकस त्या गोष्टींकडे केला.
कोणत्या प्रकारचे आजार असलेले पेशंट असतात की ज्यांना तुम्ही घेतात उमेद केअर सेंटरच्या अंतर्गत?
आपल्याकडे जे एक तर पहिला फोकस आपण देतो की अंथरुणाला खिळलेले, जे जागेवर आहे, जे स्वतःचं स्वतः नाही करू शकत. पण दुसरे पेशंट आपल्याकडे असे असतात की जे अल्झायमर आहे, त्यांना स्मृतिभ्रंश आहे, डिमेन्शिया ज्याला म्हणतो आपण, त्याचं दुसरं नाव. डिमेन्शिया आणि अल्झायमर हे शब्द वयोमानाप्रमाणे स्मृतिभ्रंश होतो.
बरोबर.
त्यांना स्वतःच्या गोष्टी, नाव ह्या गोष्टी कळत नाहीत, लक्षात राहत नाहीत, कसं करायचं ते कळत नाही. असे पेशंट, कोमामधले पेशंट असतात. कधी कधी हॉस्पिटलमध्ये पेशंट कोमामध्ये जातो. बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवल्यानंतर हॉस्पिटलची कमिटी सांगते किंवा तिथली मॅनेजमेंट सांगते की इथून पुढे यांना काहीच आता नर्सिंग केअरशिवाय दुसरं काहीही ट्रीटमेंट नाही, तर तुम्ही घरी घेऊन जा आणि नर्सिंग केअर द्या. पण त्याच्यामध्ये असं होतं की घरी नेऊन ठेवणं, त्यांची नर्सिंग केअर देणं हे सगळ्यांना शक्य नसतं, वेळेअभावी, जागेअभावी आणि बाकी पण अनेक कारणं असतात.
बरोबर.
तशा लोकांना आपण घेतो. फ्रॅक्चर झालेल्या पेशंटला घेतो. आणि जे पेशंट एकटे आहे, ज्यांचं कोणी इथे नाही आहे, बाहेरगावी मुलं आहेत किंवा बाहेर देशात मुलं आहेत, अशा लोकांना पण आपण ॲडमिट करून घेतो.
अजून अशा कुठल्या फॅसिलिटीज आहेत ज्या तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करतात?
तर आपल्याकडे जेव्हा कोणताही रुग्ण किंवा आजी आजोबा आपल्याकडे ॲडमिशनला येतात तेव्हा एक तर त्यांचे जे डॉक्टर, फॅमिली डॉक्टर इतक्या वर्षापासूनचे असतात, त्यांनी दिलेली मेडिसिनच आपण चालू ठेवतो.
ओके.
आपल्याकडे आल्यानंतर त्यांचं सगळे इन्व्हेस्टिगेशन केले जातात, ब्लड, ECG, urine test वगैरे. त्यानंतर आपल्या पॅनलवरचे जे फिजिशियन आहेत त्यांना आपण दाखवून घेतो, त्यांना कन्सल्ट करतो. त्याप्रमाणे काही मेडिसिन बदलायचे आहेत किंवा काय ते सगळं ठरवलं जातं आणि ते नातेवाईकांच्या संमतीने हे सगळं केलं जातं.
बरं.
नातेवाईकांनी जर परमिशन नाही दिली तर आपण त्याच्यात काही चेंजेस करत नाही. त्यानंतर कोणाला फिजिओथेरपीची गरज आहे तर तसं नातेवाईकांशी बोलून फिजिओथेरपिस्ट आपण, ते चार्जेबल आहेत, फिजिओथेरपिस्टना बोलून आपण त्यांना कन्सल्ट करायला लावतो. फिजिओथेरपिस्ट जेव्हा फिजिओथेरपी देऊन जातात त्याच्यानंतर सेम फिजिओथेरपी जो माझा ट्रेंड स्टाफ आहे तो त्यांना करून घेतो. तर असं आहे, त्यांना चालवणं किंवा रोजच्या रोज त्यांना राऊंड मारणं किंवा मग आता काहींना नेब्युलायझेशन असतं, काहींना ड्रेसिंग, बेडसोर असतात मोठे मोठे, त्या बेडसोरचं ड्रेसिंग करणं, स्टराईल करून स्टराईल पद्धतीने असं छान असं ड्रेसिंग केलं जातं.
बरोबर.
हे सगळं वेळच्या वेळी होतं. बऱ्याच जणांना असं होतं की पेशंट जर सिरियस झाला तर सिरियस झाल्यानंतर हे हॉस्पिटल नसल्यामुळे फार काही ड्रास्टिक ट्रीटमेंट इथे देता येत नाही, पण ऑक्सिजन लेवल कमी झाली तर ऑक्सिजन लावता येतो.
ओके.
दुसरं, जर का त्यांना शुगर कमी झाली तर शुगर वाढवण्यासाठी मेडिसिन दिले जातात किंवा जे काही प्रथमोपचार आहेत आमच्याकडे, ब्लड प्रेशर कमी झालं तर त्यासाठी पण आपण ट्रीटमेंट देतो. आणि हे सगळं फिजिशियनच्या अंडर आपण करतो. आणि जर का त्याच्याही पलीकडे पेशंट मॅनेज होत नसेल किंवा होणार नाहीये असं लक्षात येतं तेव्हा मग नातेवाईकांना सांगितलं जातं आणि ते मग ICUला घेऊन जायचंय, शिफ्ट करायचंय की नाही हे ते त्यांच्या ठरवण्यावर असतं.
ते ठरवतात. बरोबर. तुमचं या पेशंटचं रुटीन कसं असतं, रोजचं डेली रुटीन कसं असतं?
तर पेशंटचं रुटीन म्हणजे सकाळी जसं आपण उठल्यानंतर आपण ब्रश करतो किंवा आंघोळ करतो, स्वतःचं स्वतः केस विंचरणं किंवा आवरणं ज्याला म्हणतो आपण थोडक्यात.
बरोबर.
तर ह्या पेशंट स्वतःचं काही करत नसतात, त्यामुळे सकाळी उठल्यापासून आपण त्यांना जे बेडरिडन आहे त्यांचं स्पंजिंग करणं किंवा ज्यांना आंघोळी करू शकतात अशांना बाथरूममध्ये नेऊन आंघोळ घालणं, काहींना व्हीलचेअरवरनं नेतो, काही चालत जातात, अशा पेशंटचं पण हे सकाळी रुटीन सुरू होतं. त्यानंतर मग सकाळी चहा येतो, जे चहा पिऊ शकतात त्यांना चहा दिला जातो, जे नाही त्यांना पाजला जातो.
ओके.
त्यानंतर मग नाश्ता येतो. नंतर चहा नाश्ता झाल्यानंतर त्यांचं ब्लड प्रेशर, जो नर्सिंग स्टाफ आहे आपल्याकडे तो त्यांचं blood pressure, temperature, pulse, respiration हे सगळं रुटीन त्यांचं चेकअप केलं जातं.
हं, हं.
त्यानंतर मग ते थोडंसं रेस्ट घेतात, कारण सकाळी 5:30 वाजल्यापासून आपलं रुटीन सुरू झालेलं असतं, त्यामुळे ते थोडी रेस्ट घेतात.
बरोबर.
त्यानंतर दुपारी मग दुपारचं जेवण येतं. दुपारचं जेवण आल्यानंतर जे जेवू शकतात त्यांना जेवण दिलं जातं, जे नाही खाऊ शकत त्यांना नाकात नळी असेल तर त्या पद्धतीने दिलं जातं.
ओके.
ज्यांना चावता येत नाही तर त्यांना आपण मिक्सरमधनं बारीक करून असं चमच्याने भरवलं जातं लहान मुलांसारखं. तर असं ते दुपारचं रुटीन झाल्यानंतर दुपारची मेडिसिन, परत दुपारची त्यांची झोप, संध्याकाळी उठल्यानंतर संध्याकाळचा चहा असतो, नाश्ता असतो आणि त्यानंतर मग योगा, कोणाची फिजिओथेरपी असेल किंवा मग प्राणायाम आहे किंवा क्लॅपिंग थेरपी आहे. त्यानंतर TV ज्यांना बघायचं त्यांना TV लावून दिला जातो. संध्याकाळचं जेवण येतं साधारण 7 वाजल्यापासून 8:30पर्यंत आणि त्यानंतर मग रात्रीचा राऊंड परत BP पल्सचा आणि मेडिसिन देऊन मग त्यांचा दिवस असा संपतो.
हं, हं. खूप छान सांगितलं तुम्ही की रुटीन तर आहेच, पण त्याबरोबर वेगवेगळ्या थेरपी थ्रू तुम्ही त्यांना लवकरात लवकर बरं कसं करता येईल याकडे तुमचा कल जास्त आहे. हे सगळं करत असताना मॅडम, शेवटी आता एक एवढं मोठं केअर सेंटर चालवायचं म्हटल्यावरती तुमचं हे कसं पेएबल आहे का तुम्ही एक सोशल कॉजमधून हे करतायत सगळं?
तर ह्याच्यामध्ये एक 70% तरी पेशंट जे आहेत ते पेईंग आहेत आणि जे काही असे आहेत की जे मुलांनी रस्त्यावर सोडलेले आहेत किंवा जे निराधार आहेत तर त्यांना आपण पोलिसांकरवी पोलीस केस करून मग त्यांची कस्टडी घेतो आणि त्यांच्या शेवटच्या सगळ्या विधीपर्यंत संस्था त्यांचं सगळं कार्य करते, त्यांचा सांभाळ करते.
हं, हं. हं, हं. अरे वा. आत्ता इथे जे पेशंट तुमच्याकडे येतात त्यांना एक घराची कमतरता ही नेहमीच जाणवत असते, तर ती कमतरता भरून काढण्यासाठी तुमच्या उमेद केअर सेंटरच्या अंतर्गत तुम्ही काही त्यांच्यासाठी मनोरंजनात्मक कार्यक्रम असतील किंवा काही असे काउन्सिलिंगचे प्रोग्राम असतात की जिथे खूप चांगल्या प्रकारे त्यांच्याशी इंटरॅक्शन होतंय आणि त्यातून त्यांना एक जो आपण म्हणू ना हॅपीनेस मिळाला पाहिजे, एक घरचं वातावरण आपल्याला मिळतं इथे असं वाटतं, असं काही तुमच्या उमेद केअर सेंटर अंतर्गत होतं का?
हो ना, खरं तर हे पेशंट येतात ते जेव्हा शुद्धीवर असतात तेव्हा त्यांना सगळं समजत असतं की आपण घरी नाही आहोत, घरापासून लांब आहोत, ही जी लोक आहेत ही वेगळी आहेत, आपल्या घरची नाहीत.
हं, हं. बरोबर. येस. हं.
तर त्यांचं इथे मन रमवण्याकरता एक तर 2-4 दिवस पहिले जातात की ते आम्हाला एक्सेप्ट करणं, स्टाफला एक्सेप्ट करणं, इथलं वातावरण, इथलं जेवण, हे सगळं एक्सेप्ट करण्याचं जे आहे त्याच्यात 3-4 दिवस जातात.
बरोबर. हं, हं.
त्यानंतर मग एकदा ते सेट झाले की आपलं जे रुटीन आहे त्याच्यामध्ये ते मर्ज व्हायला लागतात. त्यामध्ये आपण एकतर मग कधी गाण्यांचे प्रोग्राम घेतो, ज्यांना गाणी म्हणता येतात मग अंताक्षरी जी आहे ते घेतली जाते, कोणी कोण भजन म्हणतं, कोणाला काही स्तोत्र येतात किंवा असे श्लोक वगैरे असं म्हणतात.
अरे वाह! हं, हं.
आत्ता काही सण असतात, प्रत्येक सण आपल्याकडे साजरा केला जातो.
अरे वाह!
ज्यांचे वाढदिवस माहीत आहेत आपल्याला त्या सगळ्यांचे वाढदिवस आपण साजरे करतो आणि ज्यांचे माहीत नाही तर त्यांचे सुद्धा आपण रँडमली आपण साजरे करतो की बाबा त्यांना असं त्यांचं आत्ता ह्या एजला कसं असतं ना की लहान मुलांसारखं त्यांचं मन झालेलं असतं की त्या आजीचा वाढदिवस झाला, माझा का नाही केला गेला.
अरे वाह! मस्त. बरोबर. नाही झालं.
तर मग कुठला तरी एखादा दिवस ठरवून आम्ही मग केक आणतो, डेकोरेशन करतो रूममध्ये आणि मग सगळे छानपैकी केक कापून असं त्यांचं सेलिब्रेशन करतो. दुसरं म्हणजे आपल्याकडे आता गणपती आहे, तर गणपतीमध्ये त्यांना आपण पार्टिसिपेट करून घेतो. आता नवरात्रमध्ये 9 दिवस ज्यांना उपवास करायचे त्यांना उपवास करायला देतो आपण आणि फराळाच्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना प्रोव्हाइड करतो.
अरे वाह!
आणि देवीचं उपासना म्हणा किंवा जे काय असेल त्यांचं त्यांना, तर तसं वातावरण प्रत्येक वॉर्डमध्ये दांडिया जाऊन आम्ही खेळतो की बाबा एखादा पेशंट उठू शकत नाहीत पण आणि खाली पण येऊ शकत नाहीत आपल्याला पार्टिसिपेट, तर त्या त्या वॉर्डमध्ये जाऊन स्टाफ आणि मी आम्ही दांडिया वगैरेचं त्यांना ते तसं तो फील देतो सेलिब्रेशनचा की त्यांना असं एकटं वाटू नये.
मस्त. हं, हं. बरोबर.
पण कसं असतं त्यांच्या एजची लोक त्यांना भेटल्यामुळे त्यांच्या इतका गप्पा, TV आहे, पेपर आहे, आपल्याकडे लायब्ररी आहे पुस्तकांची, धार्मिक सगळी सोशल किंवा जनरल नॉलेजची अशी सगळी वेगवेगळ्या प्रकारची आपल्याकडे बुक्स आहेत, पेपर येतात आपल्याकडे, वृत्तपत्र, तर त्या सगळ्यामध्ये त्यांचं छान मनोरंजन होतं.
अरे वाह! हं, हं. पेशंटला हँडल करणं हे खरंच एक म्हणजे आपण काय म्हणू कसरतच आहे. तर आता ठीक आहे, तुम्ही त्यातल्या तज्ज्ञ आहेत, तुम्हाला माहिती आहे, पण प्रत्येक पेशंटला तुम्ही तितका वेळ नाही देऊ शकत, तर त्यामुळे तुमच्याकडे स्टाफ आहे. मग या स्टाफला तुम्ही ट्रेन कसं करतात? कारण शेवटी जो स्टाफ येणार आहे त्यालाही त्या गोष्टीला तेवढं काय म्हणू ऍडजस्ट होणं हे खूप गरजेचं आहे. तर ते कशा पद्धतीने तुम्ही देतात त्या स्टाफला ट्रेनिंग?
नक्की. तर याच्यात कसं आहे ना, हे कोणतीही संस्था चालवणं खरं तर हे टीमवर्क आहे.
बरोबर.
मी डॉक्टर आहे किंवा मी त्याच्यात ती विशारद किंवा एक्सपर्ट आहे म्हणून मीच सगळं काही करू शकते असं एक खांबी हे काम नाही आहे.
हं, हं. नाही.
स्टाफ तितकाच महत्त्वाचा आहे जितकी मी महत्त्वाची आहे.
हं.
तर ज्यावेळेस अशा लोकांबरोबर आपण काम करणार आहोत तर जेव्हा नवीन आजी किंवा आजोबा किंवा नवीन पेशंट म्हणू आपण आपल्याकडे जेव्हा दाखल होतात तर त्या पेशंटविषयी तो काय आहे याच्याविषयी मी <coughs> मीटिंग घेते. <coughs> माझ्याकडच्या मावशी म्हणजे ज्या आयाबाई आहेत, नर्सेस आहेत आणि ऑफिस स्टाफ यांना सुद्धा मी त्या मीटिंगमध्ये बोलवते आणि त्यांना ती केस समजून सांगते की एक्झॅक्टली काय आहे आणि आपण हे त्यांना असं असं आपण ट्रीटमेंट देणार आहोत तर ते का देणार आहोत, त्याच्या मागची त्यांची मानसिकता काय.
हां, हां. हां, हां.
कारण काही काही आज्या किंवा काही काही आजोबा असे असतात की ते अल्झायमर आणि डिमेन्शियामध्ये ते विसरलेले असतात सगळं, त्यांना माहीत नसतं ही समोरची लोकं कोण आहेत किंवा काय आहेत.
कोण आहे? बरोबर.
तर त्यामुळे ते कधी कधी त्यांना शिव्या देतात, अंगावर धावून जाणं, थुंकणं किंवा मारणं असं रिॲक्ट करतात. तर हे रिॲक्शन हे त्या स्टाफला सांगितलेलं असतं की हे पर्सनली घेऊ नका, कारण ते तुमच्याशी किंवा तुम्हाला हर्ट करायचं म्हणून ते वागत नसत.
नाही, बरोबर.
त्यावेळेस त्यांच्या डोक्यात जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीवरचा राग म्हणून ते तुमच्यावरती ते रिॲक्शन्स असतात. तर त्यांना तसं तुम्ही हँडल करताना त्याच पद्धतीने तुम्ही हँडल करायला पाहिजे. त्यामुळे स्टाफसाठी पण बरेचसे वेलफेअर प्रोग्राम्स घेतले जातात.
अरे वा.
स्टाफचे सुद्धा काही हेल्थ इश्यूज असतील किंवा त्यांचं काही सायकोलॉजिकल काही इश्यूज असतील, त्यांचं काउन्सिलिंग काही असेल तर ते वेळोवेळी केलं जातं. जर एखाद्या मावशीची चिडचिड झाली, एखाद्या नर्सची चिडचिड झाली तर ती का होतीये, तिचं काय आत्ताचं मनात चाललंय, तिचं स्वतःच्या शरीराचे काही प्रॉब्लेम आहेत का, तर तेही आपण बघतो आणि तेही त्यांचंही काउन्सिलिंग करून मग ते छान पद्धतीने हे सगळं पार पडतात.
ओके. हां.
आणि I mean touchwood, I am so lucky की मला खूप छान डेडिकेटेड डिवोशनल स्टाफ मिळालेला आहे.
स्टाफ
त्याच्यामुळे मी 25 वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे तो, तर तो मी पार करू शकले ॲक्च्युली.
खूप मोठा. येस, बरोबर.
नाहीतर तसं फार अवघड आहे, म्हणजे without staff, without dedicated staff. पैशासाठी सगळी कामं करतात पण डेडिकेशन जे असतं ह्या लोकांबरोबर आपल्याला काम करायचं की तिथे चांगलं असं काही नाही, छान असं काही नाहीये, हे सगळं आपण समजून काम करणं ह्याच्यासाठी खरंच खूप मोठं मन लागतं.
बरोबर.
तसा स्टाफ मला मिळाला, so I am so lucky for that.
तुम्ही खूप छान सांगितलं की तुम्हाला मिळालेला स्टाफ हा डेडिकेटेड आहे, पण ओव्हरऑल जर तुम्ही आता जे काही सांगितलं त्यानुसार असं वाटतंय की शेवटी बघा, टीमवर्कने जेव्हा काम करायचं असतं त्यावेळेस एक लीडर खूप महत्वाचा असतोय आणि ती लीडरशिप तुम्ही करताय. तो लीडरही खूप महत्वाचा आहे, कारण त्याची जे काही ऍक्शन असणार आहे, असं एक कोट आहे इंग्लिशमध्ये की if your action inspires others to do more, to bond more, to learn more, then you are a true leader. So नक्कीच जितकं तुम्ही स्टाफला महत्व देताय तितकंच तुम्हालाही आहे की तुमच्यामध्ये तो नेतृत्व गुण आहे, ती लिडरशिप क्वालिटी आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांना सामावून घेताय. सो म्हणजे तुम्हाला हॅट्सऑफ आहे की आत्ताच तुम्ही म्हटलं की 25 वर्ष पूर्ण झाली, तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. अजून बरेच पुढे वर्ष तुम्ही हे कार्य करत राहाल आणि त्यासाठीही तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव चंदा वाकोडे. मी उमेद केअर सेंटरमध्ये हेल्थ केअरसाठी आले होते. म्हणजे ॲक्च्युली मी कधी काम केलं नव्हतं, पण माझी परिस्थिती एवढी नाजूक होती की मला काम करावे लागले. पण जेव्हा मला मॅडम भेटला, मॅडमकडे बघून मला जरा वेगळंच म्हणजे फील आलं की मॅडम मला खूप छान पुढं हे करतात म्हणून, की मला त्यांनी नर्सिंगमध्ये ॲडमिशन करायला लावलं. त्यानंतर मी आता जी आहे त्यांच्यामुळं आहे. मी माझ्या पायावर उभी आहे. मी काहीतरी माझं स्वतःचं काहीतरी करू शकले मी आत्तापर्यंत. Thank you.
नमस्कार, मी मानसी मंदार पांढरे. मी उमेद केअर सेंटरमध्ये ॲडमिनचा जॉब करत आहे. याच्या आधी मी प्रायव्हेटमध्ये काम केलं आहे, पण मला म्हणजे माझीच अशी इच्छा होती की संस्थेमध्ये काम करण्याची आणि त्या ह्याच्यामध्ये मला मिळालं आणि मॅडमनी मला जास्ती सपोर्ट केला. कारण का की मी ॲडमिनमध्ये मला काहीच माहिती नव्हतं किंवा म्हणजे ॲडमिनचं मला काहीच माहीत नव्हतं, पण मॅडमनी मला भरपूर सपोर्ट केला आहे.
पेशंट ज्यावेळेस इथे येतो तर नक्कीच म्हणजे त्यांचे जे फॅमिली मेंबर्स असतील ते या उद्देशानेच येतात की चला आपण ज्या पेशंटला इथे आज ज्या कंडिशनमध्ये सोडतोय तर तो जेव्हा आपल्याकडे परत येईल त्यावेळेस तो 100% बरा झालेला पाहिजे. तर अशी तुम्ही पेशंटला खात्री देतात का? आणि असे काही तुमचे हे आहेत का की तुम्ही अनुभव की जिथे तुम्ही पेशंटला पूर्णपणे बरं करून घरी पाठवले? म्हणजे आता आपले जे काही आपण आपले व्ह्युअर्स जे बघतायत नक्कीच कुणाकडे तरी असे आजी आजोबा असतील, कुणाकडे असे प्रॉब्लेम्स असतील तर त्यांनाही तुमच्या उमेद केअर सेंटरकडनं ही खात्री मिळणं आवश्यक आहे की हो, की हे होतंय. आणि थोडंसं तुमचा जो ॲड्रेस आहे तोही तुम्ही आम्हाला सांगा.
कसं आहे की जेव्हा पेशंट आपल्याकडे येतो तर त्याचं दोन असतात स्थिती. म्हणजे एक तर मेडिकली कोमामध्ये आहे किंवा तो रिकवर होण्याच्या परिस्थितीतला नाही, तर तिथे आपण अशी ग्वाही देत नाही की ह्याच्यातनं ते आऊट येतील किंवा आपण शेवटपर्यंत उमेद ठेवतो.
ओके.
म्हणजे जसं माझं सेंटरचं नाव किंवा संस्थेचं नाव उमेद आहे, तर तेच आहे, उमेदीची वर्ष हरपल्यानंतर उमेद जपणारी माणसं आहोत आम्ही.
नावाचं उमेद आहे. येस.
तर त्यामुळे ते उमेद आम्ही देतो, पण एक सर्टन लेवलला ॲज अ डॉक्टर. आणि पण जे येतात चांगले होतात, फ्रॅक्चरनंतर रेस्टसाठी येतात किंवा काही ऑपरेशननंतर रेस्टसाठी येतात किंवा कोणाला बाहेरगावी जायचंय, तर ते अगदी आपले स्वतःचं एक किमती गोष्ट किंवा किमती वस्तू अशी ठेवून जातात. तर त्यासाठी ते आमचा नक्कीच विचार करतात. आणि असे अनेक लोक आहेत की माझ्याकडून बरे होऊन गेलेले आहेत. आणि आता एक आजोबा असे होते की त्यांच्या मिसेस आपल्याकडे होत्या, पण जेव्हा ते स्वतः बेडरिडन व्हायला लागले तेव्हा मग त्यांनी मुलाला सांगितलं की तू माझ्यामुळे तुझी फॅमिली, कारण मुलगाही रिटायर्ड झाला होता, की आता तू फिरायला पाहिजेस बायको बरोबर, कारण माझ्यात तू अडकून राहतोयस, तर तसं न करता तू मला उमेदमध्ये नेऊन ठेव आणि बाई मला बघतील, कारण तुझ्या आईला पण त्यांनीच बघितलं होतं, तर बाई मला बघतील, त्याच्यामुळे तू माझी कोणतीही काळजी न करता तू तिथे ठेव आणि तू कुशाल तुझं तुझं आयुष्य छान पद्धतीने जगू शकतोस.
हो. बरोबर. हो.
असे पेशंटच स्वतःहून ग्वाही देऊन, असे माझ्याकडे आता 50% पेक्षा जास्त पेशंट असे लोक आहेत की जे स्वतःहून सांगतात की आम्हाला जायचंय.
अरे वा.
रादर चित्र वेगळं असतं की लोक म्हणतात वृद्धाश्रम म्हटल्यानंतर घरातले लोक मुलं जबरदस्ती नेऊन सोडतात, तर माझ्याकडे तसं नाहीये. माझ्याकडे एकदा चक्कर मारली तर त्यांना विचारलं तुम्ही की तुम्ही घरी येताय का, तर ते जायला तयार नसतात. तो हीच त्याची पावती आहे की त्यांना इथे जे घरी मिळतं तेच वातावरण इथे मिळतं, तीच काळजी इथे मिळते त्यांना.
अरे वा.
तर त्यामुळेच ते आणि बऱ्याच असे आहेत की बरेच नातेवाईक आता 25 वर्षात बऱ्याच रिलेटिव्ह किंवा त्यांचेच त्यांचेच पेशंट नातेवाईकांमधले माझ्याकडे ॲडमिट झाले. म्हणजे माउथ टू माउथ पब्लिसिटी ज्याला म्हणतो आपण, रदरजी पेपरमध्ये पेक्षा ती स्ट्रॉंग असते.
बरोबर.
तर तसे माझ्याकडे भरपूर पेशंट्स आत्ता आहेत. बऱ्याच या फॅमिली मला अटॅच्ड आहेत आत्तापर्यंत. तर ही त्याची पावती आहे 25 वर्षाची.
नक्कीच, कारण जे इथून अनुभव घेऊन गेलेले असतात नक्कीच त्यांना चांगले अनुभव आल्यावर ते इतरांनाही सांगतात की तुम्ही रेफर करतात उमेद केअर सेंटर की तुम्ही इथे यावं.
हां, हो.
थोडंसं तुमचा पत्ता वगैरे जर डिटेलमध्ये सांगितला तर आपल्या व्ह्युअर्सलाही कळेल.
आपलं पुण्यामध्ये कात्रज गाव जे आहे ते कात्रज गावामध्ये कात्रज कोंढवा रोड आहे.
हं, हं.
कात्रज कोंढवा रोडमध्ये गोकुळनगर चौकात स्वामी समर्थ नगरमध्ये आपली संस्था आहे. बिल्डिंग आहे एक 4 मजली आणि त्यामध्ये आपण ही संस्था रन करतो.
आपलं सदर जे आहे ते navdurga आहे. तर तुमच्या पूर्ण या 25 वर्षाच्या कालावधीमध्ये असा एखादा किस्सा तुम्हाला आठवतोय का की तिथे तुम्हाला नवदुर्गेचं रूप घ्यावं लागलं? म्हणजे आपण रौद्ररूपच नाही म्हणत, नवदुर्गेचे 9 रस आहेत वेगवेगळे, ज्याच्यात शांतता पण येतं, कूलनेसपणा येतो, नम्रता येते, विनम्रता येते. तर तिथे तुम्ही असा एखादा प्रसंग की तुम्ही नवदुर्गेचं रूप धारण करून ते पेशंट हँडल केले, असं काही किस्सा आठवतोय का तुम्हाला?
खरं तर खूप आहेत 25 वर्षात, म्हणजे खूप एक पुस्तक होईल खरं तर त्याच्यावर.
बरोबर. हं, हं.
पण एक किस्सा सांगते की माझ्याकडे एक खूप कमी वयाचा एक मुलगा होता.
हं, हं.
पण मी खरं तर मगाशी म्हटलं की मी कमी वयाचे घेत नाही, पण <coughs> झाला प्रॉब्लेम असा की कोविडच्या काळामध्ये त्याला अटॅक आला.
ओके.
त्याच्या अगोदर त्याचा मोठा भाऊ गेला, आई वडील अगोदरच गेलेले होते.
हं, हं. ओ.
मोठ्या भावाची बायको, तिचा लहान मुलगा, तिच्यावरती सगळी जबाबदारी आली. मग हा कोमात गेला.
हं, हं.
मग त्यानंतर पोलिसांच्या एक म्हणजे एक गाडी पुढे, मध्ये ॲम्ब्युलन्स आणि असं त्याला त्याची वहिनी इथे नसताना पण त्याला ॲडमिट केलं.
ओके.
तर आला तेव्हा तो ट्रॅकिओस्टॉमी वगैरे होती. नंतर मग इथे आल्यानंतर ते सगळं ट्यूब काढली गेली, मग तो त्यातून छान बाहेर आला. पण मग आल्यानंतर तो सायकोलॉजिकली इतका डिस्टर्ब असायचा, कारण तो स्वतः त्याची स्वतःची फॅक्टरी होती पुण्याला, मुंबईला होती. आणि नंतर हे इतकं सडन त्याच्या आयुष्यात चेंजेस आल्यानंतर तो टोटली ब्रेकडाऊन झाला आणि नर्वसनेस, डिप्रेशन.
अशी.
आणि मग तो स्टाफशी खूप छान बोलायचा, ताई वगैरे शिवाय कधीही कुठल्याही स्टाफला तो हाक नाही मारायचा, खूप प्रेमाने वागायचा. पण एक सर्टन लेवलला त्याचं जे तो जो चांगुलपणा म्हणा किंवा सहनशक्ती असेल त्याची, ती इतकी ब्रेक झाली की त्यानंतर तो खूपच व्हायलेंट झाला आणि खूप विचित्र वागायचा, शिवेगाळ करायचा.
बरोबर. हो.
तर मी म्हणायचे सुद्धा की कशासाठी तुम्ही ते त्या आपले इतकं छान सगळी सेवा करतात, डायपर बदलतायत आणि इतक्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण जर त्यांच्याशी जरी पैसे देत असलो तरी कोणी करत नाही ह्या गोष्टी आणि तुमच्या घरी तर कोणीच नाही करणार.
बरोबर.
तर तुम्ही असं हे करा की त्या तुम्ही ॲटलिस्ट thank you म्हणू नका, पण तुम्ही वाईट तरी बोलू नका त्यांना. त्यांना खूप हर्ट होतं.
हं, हं.
त्यांना असं वाटतं की आम्ही पोट भरण्यासाठी येतो, मग हे लोक आम्हाला असं बोलतात, तर त्यांना कुठेतरी लागतं ते. तर तसं बोलू नका.
बरोबर.
तर त्यांना मी खूप बऱ्याचदा ते काउन्सिलिंग करायला लागायचं. मग त्यांनी काही ऐकलं नाही. बऱ्याचदा असं व्हायचं की ऐकायचं, हो हो, सॉरी सॉरी. मग नंतर मग मी त्याच्याशी काही काळ बोलणं बंद केलं. मग त्याच्या लक्षात आलं की मॅडम रागवल्यात, मॅडम आपल्याशी बोलत आहेत.
हो.
मग तो नंतर त्यांनी शिवीगाळ देणं बंद केलं.
हां.
हा एक किस्सा आहे. आणि दुसरे खरं तुम्ही म्हणालात तसं नवदुर्गेचं क्रोध वगैरे ह्यांना दाखवू शकत नाही, because त्यांना समजतच नसतं बिचाऱ्यांना की आपण त्यांना रागवतोय किंवा काय, कारण त्यांचा ब्रेन तसं कंट्रोलच गेलेला असतो.
बरोबर.
मग काही आजोबा अगदी खूप कधी कधी व्हायलेंट होतात. त्यांना वाटतं हे घर आहे त्यांचं, कोणाला बायकोला हाक, गेलेल्या बायकोला हाक मारतात, मुलांना जोरजोरात हाक मारतात.
बरोबर.
मग त्यांना समजून सांगायला लागतं की नाही, खालीच आहे मुलगा, झोपलाय, जेवलाय, असं त्यांना भास करून द्यायचे असतात की बाबा नाही, हे इथेच आहेत. असं एक म्हणतो ना आपण, आई कशी आपली समजूत घालते किंवा आजी कशी घालेल, तसं बऱ्याचदा असं होतं.
बरोबर.
मी माझ्याबरोबर माझ्या ॲब्सेन्समध्ये माझा स्टाफही तसं वागतो की नाही, त्यांची समजूत घालतो वेळोवेळी की नाही बाबा, हे असं नाही, असं आहे. की लेखणी माझे विचार SPIRITUAL96 channel YouTube चॅनलचे उमेदमध्ये येऊन उमेदबद्दल माहिती विचारलीत आणि हे सगळी संकल्पना समजून घेतली, त्याबद्दल रिटा मॅडम तुमचे खूप खूप आभार.
ॲक्च्युली आभार तुमचे मॅडम की इतकं छान उमेद केअर सेंटर गेली 25 वर्ष कार्य करतंय आणि बऱ्याच लोकांना या गोष्टी माहीत नसतात की वृद्धाश्रम ही संकल्पना सगळ्यांनाच माहिती आहे, पण असं कुठे एक केअर सेंटर आहे जिथे आपल्या लोकांसारखी काळजी घेतली जाते हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. आणि खूप तुमचे धन्यवाद की तुम्ही इतक्या छान पद्धतीने सगळं सांगितले, तर नक्कीच तुमचे खूप आभार, धन्यवाद.
Thank you, thank you so much.
अशाच विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या नवदुर्गांशी आपण चर्चा करत राहू. तोपर्यंत पाहत राहा माझे विचार आणि माझी लेखणी आणि SPIRITUAL96. धन्यवाद.